ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आमचा जीआर - अशोक चव्हाण. मराठा समाजाला सरकारकडून देण्यात आलेल्या आरक्षणाबाबत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणाले की, ज्यांना कोर्टात जायचं आहे ते जाणारच. मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आमचा हा जीआर आहे. त्यांच्यामुळे ओबीसींवर अन्याय होणार नाही आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळेल, अशा प्रकारचे वक्तव्य मुख्यमंत्री यांचं आहे. बंजारा समाजातील मोर्चावर ते म्हणाले की, घाई न करता आधी जे निर्णय शासनाने घेतले आहेत ते लागू व्हावेत. त्यांची जी काही मागणी आहे ती त्यांनी मुख्यमंत्री यांना भेटून बाजू मांडावी, असे खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांना ते प्रश्न अवगत करून दिलेले आहेत. एक तर परवा जी अतिवृष्टी झाली, मेंढला नाल्यातून पा प्रामुख्याने अर्धापूर तालुक्यावर भरपूर पाणी येत आहे, तिथे आपल्याला काहीतरी नाले खोलीकरण, रुंदीकरण, गाळ काढणे आणि त्याला एक डॅमेज कसा कमीत कमी करता येईल, क कमीत कमी होईल, म्हणजे पावसाळ्यामुळे जे डॅमेज होतो ते आपण नैसर्गिक आपत्तीला रोखू शकत नाही, पण नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं नुकसान आपल्याला कसं त्याचं डॅमेज, त्याची तीव्रता कमी करता येईल याकरता उपाययोजना काय केल्या पाहिजे मागे चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने मेंढल्यावर काय काय करायचं ट्रीटमेंट ही चर्चा जिल्हाधिकाऱ्यांशी झाली. त्या पद्धतीने आम्ही त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. नंतर वन जमिनीवर जे गेल्या पन्नास साठ वर्षापासून लोकं वास्तव्याला आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये त्यांना सुरक्षा शासनाच्या नियमाप्रमाणे जी आर आहे गव्हर्नमेंटचा, त्या जी आरप्रमाणे आपल्याला हे कसं नियमित करता येईल. पन्नास ते साठ वर्ष आदिवासी लोक आहेत, मागासवर्गीय आहेत, आदिवासी आहेत, ह्यांना न्याय कसा मिळते देता येईल असाही विषय होता. असे सार्वजनिक प्रश्न होते बरेचसे.